सत्तेचा हा गैरवापर सत्तेची मस्ती आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महामानव भारतरत्न यांच्या संदर्भात देशाचे गृहमंत्री Amit Shah अपशब्द काढतात आणि त्याविरुद्ध आवाज उठवलेला राजकीय पक्ष संघटनांवरती असे हल्ले केले जातात. ही सत्तेची मस्ती आहे. पण ही मस्ती जी आहे इतिहासामध्ये असे अनेक दाखले आहेत. हुकुमशाही आणि असे मस्तवाल लोक हे नष्ट झालेले आहेत. आम्ही संविधान वाचवण्यासाठी झगडतो आहोत. भविष्यात कोणावरती हल्ला करणार? आमच्यावर? त्यांचे शंभर बाप खाली उतरायला पाहिजे. मी असतो ना दिल्लीत एकटा, आमची सगळी सुरक्षा व्यवस्था काढून घेतलेली आहे. आम्ही जर भीक मागत बसलो नाही आम्हाला सुरक्षा द्या म्हणून, हिंमत असेल तर या अंगावर शिवसेनेवरती हल्ले करणार हे पाहू. त्यांनी मराठी माणसावर नक्कीच हल्ले केले, सुरू केलेले आहेत. ही त्यांची सुरुवात, हा त्यांचा अंत आहे. मराठी माणसावरचे हल्ले ही जी सुरुवात आहे त्यांची सत्तेच्या मस्तवालपणाच्या, भाजपच्या अंताची सुरुवात आहे.